विधानसभेच्या निवडणुकीचे रणधुमाळी चालू आहे आणि युवक वर्ग काय बरं गप्पा करीत असेल, कारण माजलगाव विधानसभेमधल्या तेलगाव तेलगाव या गावी विधानसभेची निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसे तसे निवडणुकीचे वारे तापत येत असल्यामुळे आमच्याच हक्काचा, आमच्याच विचाराचा आमदार व्हावा म्हणून माजलगाव विधानसभेचे वातावरण जोरात जोरात तापताना दिसत आहे. तर या तरुण वर्गाला आपण विचारू, आपल्या माध्यमातूनच या माजलगावच्या विधानसभेचा आमदार होणार असल्यामुळे आपली पसंती कोणाला असेल त्यांचे नाव देखील मी पत्रकार म्हणून आपल्या समोर सांगू देतो. राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडून सन्माननीय जयसिंह भैया सोळंके, अपक्ष म्हणून श्री माधव निर्मळ तथा शरदचंद्र पवार साहेब यांच्या गटाकडून मोहनराव जगताप, रमेशरावजी आडसकर साहेब, ईश्वरजी मुंडे व नारायणजी डक साहेब यांचे नावे समोर येत असून अद्याप कोणत्याही पक्षाने उमेदवार जाहीर केलेला नाही. परंतु मी ज्या माजलगाव विधानसभेचा आमदार म्हणून बाशिंग बांधून अनेक इच्छुक गावनिहाय वस्त्या तांडे आदी भेटीगाठी देत असून मी ज्या भावी आमदार म्हणून श्री माजलगावचा विरोध असून त्या तरुण वर्गाला आपण विचारू की आपली पसंती या नावं सांगितलेल्या पैकी कोणाला असेल?
आम्ही पसंती म्हणजे ज्यांनी ताई साहेबांचं ज्यांनी मनाभावातून काम केलं असं अशा नेत्याला आम्ही खरंच पहिली पसंत देऊ. मला असं वाटतंय माजलगावचे आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी मुंडे साहेबाकडं आणि ताई साहेबाकडं खरंच मनाभावातून लक्ष देऊन ताईंचं काम केलं.
काय काय आपण काय म्हणता,
भैया साहेब, आमच्या माजलगावला भैया साहेबच आहे.
काय आपलं काय म्हणणं, कोण या चार पाच
महायुतीतला आमदार.
काय हे जयसिंह भैयाचे खास कार्यकर्ते आहेत महेशरावजी, आपण कोणाला पसंत देता,
जयसिंग भैया सोळंके.
आपण काय म्हणता?
जयसिंग भैया सोळंके.
जयसिंह भैया सोळंके.
सरपंच आपण
एक मिनिट मी सांगतो. या माजलगाव मतदारसंघामध्ये आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या आमदारकीच्या काळामध्ये गावांतर्गत रस्ते असो, तसेच वाडी वस्त्यावरले रस्ते असो, तसेच गावाला जोडणारे रस्ते असो, असे वेगवेगळ्या प्रकारचे रस्त्याचे काम असतील ते दादाच्या कार्यकाळामध्ये झाले आहेत. त्याचबरोबर जयसिंगभाई हे सार्वजनिक बांधकाम सभापती होते जिल्हा परिषदचे, त्यावेळेस त्यांनीही त्यांच्याही मार्फत.
सदरील हे तरुण वर्ग म्हणतात की आमच्या हक्काचे आणि सर्वांच्या विचाराचे असणारे सन्माननीय या माजलगाव माजलगाव विधानसभेचे भावी आमदार सन्माननीय आमदार दादा सन्माननीय प्रकाशदादा सोळंके यांच्या माध्यमातून आम्ही जयसिंग भैया.